2 डिसेंबरला अकलूज नगर परिषदेची निवडणूक होणार आहे. तर दरवेळी आतापर्यंत मोहिते पाटलांची तिथं सत्ता आहे, तर आता आपल्याला काय वाटतंय, मोहिते पाटील यावं का भाजपची सत्ता यावी?
भाजपची सत्ता यावी.
भाजपची का सत्ता यावी?
लाडक्या बहिणीचे पैसे भेटते, ते दवाखान्याचा खर्च भेटतोय, म्हणून आम्हाला भाजपच यावं असं वाटतंय.
भाजपची सत्ता यावी असं वाटतंय का?
हो, वाटतंय.
आणि मोहिते पाटलांची का नको?
म्हणजे आतापर्यंत त्यांनी काय असं सुधारणा केल्यासारखं वाटतच नाही एवढ्या 20 वर्षात, तर माझा अनुभव.
याच्यात नवीन चेहऱ्याला संधी द्यायची.
हो, दिली पाहिजे.
अकलूजमध्ये परिवर्तन झालं पाहिजे.
हो, झालं पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय?
मला पण त्यांनी म्हणते तसंच वाटतंय.
नाही, पण ते भाजपकडून तुमच्या काय काय अपेक्षा आहेत?
काय नाही, आमच्या एरियाचा विकास व्हावा, चांगलं रोड गटरी व्हावे, निवडून यावे भाजप.
जी मोहिते पाटलांच्या सदस्यांनी केलं नव्हतं काम, ती आता नवीन येणारे सदस्य भाजप करेल असं वाटतंय का?
हा, करणार करणार.
तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या निवडणुकीत काय व्हावं?
येणार, भाजपच येणार निवडून. आज पदर काय मग त्यांनी काय केलंच नाही ना तिकडलं. आंबेडकर चौक मध्ये काहीच नाही केलं आज पदर.
आंबेडकर नगरमध्ये जी सोसायटी आहे तिथला अंतर्गत रस्तं ही गटारीचं विषय.
काही सुद्धा अजूनच केलं नाही, तेवढ्या पुरतं येते ते नुसते हात जोडते ते जाते ते, हा झालं.
काय नाही, काय नाही, गटर नाही, संडास नाही, काय नाही.
मग आता आम्हाला वाटतंय की ह्यांनी सगळे आम्हाला हे सोय करावी. भाजप, हा, भाजप करत.
भाजपा करेल असं वाटतंय का?
करणार, काय करणार करायला? इतक्या दिवस झालं केलं नाही ना, आता करणारच की मग आता.
म्हणजे आता मोहिते पाटला निवडणुकीपुरती यायला लागेल असं म्हणायचं आहे का?
हात जोडत येते ती, काय गटारी बी करून देत नाही ती, काढायला बी येत नाही.
मग काय.
संडास बघा तिथं, संडासवर तिथं जावा आणि संडासाला बघा, बाया माणसं माणसापाशी जाऊन बसते. काय सोय आहे का आमची? मड निघाल्यावर असं वाकडं तिकडं घेऊन जायला लागतंय असं. काय सुद्धा सोय नाही.
फक्त आमच्या एवढ्या एरियातच आहे, दुसरीकडे सगळीकडे आहेत रोड गटरी.
काय काय नाही, संडासाची सोय नाही, रस्त्याची सोय नाही, काय नाही.
आमच्या एवढं इकडं असंच आहे, रोड गटरीच नाहीये.
नुसतं हात जोडते ती आणि जाते, दुसरं काय करते?
आमची इतकी अपदा होते ना, मडी पण आम्हाला न्यायला येत नाही पाठीमागं पलीकडे इकडच्या साईडला सोयच
काय सुद्धा करत नाही.
म्हणजे
होत नाही आमची कसलीच. मग आम्हाला काय म्हणायचंय, भाजपने आमचं सगळं एवढं सहकार्य करावं, आम्ही त्यांच्याकडनंच आहे.
नवीन चेहरा म्हणून, नवीन आपलं परिवर्तन म्हणून यांना संधी देऊन बघावं. आपला प्रभाग नंबर 9चा नगरसेवक कसा असावा असं वाटतं?
प्रभाग नंबर 9चा नगरसेवक राहुल लोंढे आपण दिलेला आहे. आणि आंबेडकर नगरमध्ये आजपर्यंत म्हणजे अकलूजमधला मेन भाग म्हणला तर आंबेडकर नगर आहे. आजपर्यंत एवढ्या 50 वर्षामध्ये अजिबात कोणत्याही म्हणजे ग्रामीण विकास कसला झालेला नाही, दलित वस्तीचा कसाही म्हणजे विकासच झालेला नाही आजपर्यंत. आणि त्यामुळं आम्ही ठरवलं आहे की राहुल लोंढे यांना नगरसेवक असा उमेदवार देऊन भाजपकडनं म्हणजे त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे समाजात काम केलेलं आहे. प्रत्येकाच्या.
मतलब म्हणजे प्रत्येकाला मदत केलेली आहे. गोरगरीब जनतेला म्हणजे आजारपणात धावून गेलेला आहे आणि दवाखान्याची भरपूर कामं केलेली आहेत आणि लाडकांना प्रवास केलेला आहे. कमीत कमी आपल्या आंबेडकर नगरमधल्या 150 महिलांना आत्तापर्यंत घेऊन तिरुपती बालाजीपर्यंत ट्रिप केलेली आहे. म्हणजे ज्या महिलांना आजपर्यंत म्हणजे फक्त माहेरलाच फिरायला जावं लागत होतं, म्हणजे असं घराच्या बाहेर नाही कधी, अशा महिलांना विमानाने प्रवास दाखवलेला आहे.
नाही मला इथं लय बऱ्या गेली पण हाकलूनच लावते ती. संडास नाही आहे, कुठं जायचं म्हाताऱ्या माणसाने?
म्हणजे मोहिते पाटलांची सत्ता होती तोपर्यंत इकडे लक्ष दिलं नाही आपल्या भागात.
दिलं नाही.
आता नवीन चेहरा सगळं सोयी करेल का?
काय? हां. हां, काय सुद्धा केलं नाही त्यांनी.
आता नवीन चेहरा भाजपची सत्ता करेल का सगळा विकास?
हां, करतो या.
इथली परिस्थिती अशी आहे की लई कंडिशन हे आहे, पण बघत सुद्धा नाही ती. काय गटारे काढा येत नाही, संडासाची सोय नाही, कशाची सुद्धा सोय नाही. मागाय गेलं हा हा म्हणते, ते हात जोडत येते, ते निघून जाते, परत विचारच करत नाही ते काही. मग त्याच्या पाय आम्ही आता विषय सोडून दिलाय.
आता तुम्हाला परिवर्तन पाहिजे.
हा, मग आता मग ती करणारच आता.
रामभावावर विश्वास आहे.
कोण नाही मला तर तीच आहे आता पाठीशी, दुसरं कोणच नाही मग आता.